माय माऊली नमस्कार. विविध ग्रंथातील एक महान ग्रंथ श्री दासबोध कथासार अभिवाचन करत आहे, भाग पस्तीस. प्रथम श्री शिवरायांना नमस्कार करून प्रारंभ करते. समास सहावा, उत्तम पुरुषाची लक्षणं, छत्रपतींना केलेला प्रासंगिक उपदेश, वस्त्र अलंकार ही शरीराची भूषणं, तसेच विवेक विचार राजकारण ही अंतरंगाची भूषण आहे. अंतरंगात वर जर चातुर्य नसेल तर शरीर कितीही सजवले तरी शोभत नाही. तोंडाळ, फेकट, गर्विष्ठ माणूस न्यायनीतीचा विचार करीत नाही. शीघ्र कोपी व्यक्ती खोटे बोलत असेल किंवा बोलणारा दुष्ट माणूस राक्षसाप्रमाणे असतो. दुसऱ्याशी मिळते जुळते घेणे त्याच्या स्वभावात नसते. कोणती वेळ कशी येईल याचा नियम नसतो. म्हणून राजकारणात सदा एकच नियम करून चालत नाही. अतिरेक न करता वेळ प्रसंग पाहून कधी आपला आग्रह बाजूस ठेवून विवेकी पुरुषाने वागायला हवे. ईश्वर विशेष करून तुळजाभवानी पाठीराखे आहेतच, पण आपण विचारपूर्वक कार्य केले पाहिजे. समर्थाजवळ अनेक लोक आचरात असतात, ते निष्ठावंत असतात, तेव्हा त्यांची काळजी घेतली पाहिजे. मलेच्छ दुर्जनांनी मोठा उठाव केला, यासाठी सावधानी बाळगली पाहिजे. सकळ करता ईश्वर ज्याचा पाठीराखा त्याचे मन ओळखणारा पुरुष हा सुद्धा विरळाच असतो. न्यायनीती याचा विचार व विवेक करून दुसऱ्याच्या म्हणीचे हेतू जाणवेल. विकट प्रसंगी धैर्य न सोडता सावधानतेने प्रयत्न करावा. आपल्या अंगी उत्तम गुण आहे म्हणून यश, कीर्ती, पराक्रमाचा महिमा चौफेर पसरला पाहिजे. त्याला उत्तम उपमाच नाही, कारण हे ईश्वराचे देणे. नेमस्त आचार विचार, देवा ब्राह्मणांबद्दल आदर, कित्येक लोकांचे आश्रयस्थान असणे हे ईश्वराचे देणे. या परलोकीचा विचार करून सावधपणाने वागणे, अनेकांच्या चुका पोटात घालणे, देवांचा कैवार घेणे, अनेकांचे पालन करणे या गोष्टी म्हणजे ईश्वराचीच देणगी होय. धर्माची स्थापना करण्याचे काम ईश्वर अवताराचे आहे. असे अवतार वेळोवेळी होऊन गेले, आजही आहे, पुढे सुद्धा होतील, कारण ते देणे ईश्वराचे. गुणग्राहकता, तर्क, युक्ती, विवेक, धार्मिक बुद्धी असणे हे सुद्धा ईश्वरी देणं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे विवेकाने विचारपूर्वक योजना आखाव्यात, त्यामुळे इहलोकी परलोकी कृतार्थ व्हाल. समाज सातवा, लोकांचे विचित्र स्वभाव. लोकांचा स्वभाव स्वार्थी, लोभी असतो. भक्ती न करता सुरुवातीला ते देवाकडे मागणी करतात. अहो, कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नसते, राज्यही मिळत नसते, केल्याशिवाय काही होत नाही. आळस केला तर कार्यनाश होतो. जे आधी कष्ट करतात तेच पुढे सुखाची फळे चाखतात. आळशी लोक अंती सुख भोगता. या गोष्टी पाहून सुद्धा हीन मासे माणसे नष्ट करावयास टाळाटाळ करतात. हा न्याय जसा इहलोकात आहे तसाच परलोकात आहे. यातले मर्म ओळखा. मिळालेले सर्वच्या सर्व जर खाऊन संपवले तर पुष्कळ पडेल, तेव्हा मरावे लागेल. ज्यावेळी दुष्काळ पडतो त्यावेळेस आपण मरावं लागेल. मग आपल्याला जर सगळं संपवलं तर. म्हणून जे दूरदृष्टीने वागतात ते शहाणे होय.
इहलोकी द्रव्यधान्याचा साठा असणे, परलोकी सत्कृत्याचा साठा असणे जरुरीचे. तसा नसे तर तो जिवंत असूनही मेल्यासारखा असतो बरं का. एकदा मेला की संपले असे होत नाही, तर पुढे जन्मजन्मी तशाच यातना असणार. देव सर्व काही करतो असे बोलण्याची वहिवाट पडून गेली, पण खरोखर तो देव आहे तरी कसा विवेकी मनुष्य वाचून कुणालाच कळत नाही. ज्यांनी अतोनात कष्ट उपसले तेच भाग्यवंत ठरले, इतर फक्त बोलतच बसले. करंट्याची लक्षणे शहाण्यास ओळखता येतात, पण शहाण्याची उत्तम लक्षणे करंट्यास समजत नाही, कारण त्याच्यापाशी सुबुद्धी नसते. त्याला स्वतःची कुबुद्धी हीच सुबुद्धी वाटते. माणुसकी नसणाऱ्या मनुष्याचे सांगणे निरर्थक असते, कारण त्या सांगण्यामागे काही निश्चित असा विचार नसतो. विचार केल्यामुळेच इहलोकात आणि परलोकात सार्थक होते. नित्य व अनित्य काय ते विवेकाने जाणून घेऊन त्यावर विचार करावा लागतो. ही गोष्ट विचाराचे नाव जी शून्य आहे त्याला कशी कळणार? समास अथवा आठवा अंतरंगीचा देव. ब्रह्म आकारविरहित निश्चल असते, पण आत्मा जेव्हा विकारी चंचल होऊन कार्य करू लागतो तेव्हा त्यालाच लोक देव समजतात. अनेक देवमूर्ती यांच्या गोंधळात न पडता विचार करून त्यांचे मूळ शोधावे. क्षत्रस्थानातील देवमूर्ती पाहून तशीच धातूची मूर्ती करून पूजण्याची रीत आहे. अशी क्षेत्रे तर देव पृथ्वीवर कितीतरी आहे. शिवाय अवतार हे देह धारण करून कार्य करता व निघून जाता. त्या अवतारापेक्षा थोर ब्रह्मा विष्णू महेश असे मानले जाते. त्यांच्यावरही जो सत्ता गाजवतो तो अंतरात्मा होय. तोच करता भोगता असून युगानुयुगे त्रैलोक्य चालवित आहे. ही गोष्ट वेदशास्त्रात सांगितले. तोच शरीर चालवतो, तोच उत्तरोत्तर शिवात्मा विश्वात्मा निर्मळात्मा अशा रूपाने व्यापक होतो. जाणीवेच्या रूपाने तोच देह चालवतो. अशा त्याला न जाणता बिचारे लोक तीर्थक्षेत्राकडे धाव घेता, कष्ट करता. त्यातील एखाद्याला या धावाधावीतली निरर्थकता पटते व विचार करून तो सत्संग करतो, त्यामुळे त्याला आत्मदर्शन होते. येथे विवेकाचाच उपयोग असतो. विवेकी माणूस बाहेरच्या टिळेमाळा न बघता अंतर्यामी पुरुषाला शोधित असतो. अशा प्रकारे प्रचिती घेत तो शेवटी निरंजनाचा साक्षात्कार करून घेतो. जे साकारले ते नष्ट होणारच असते. तेव्हा या चंचल विश्वाच्या पलीकडे निश्चळ असे ब्रह्म आहे. त्याचा प्रत्यय आला म्हणजे भ्रमच शिल्लक राहत नाही. कोणतीच प्रचिती न पाहता जे करावे ते सर्व कर्मही निष्फळ कटकट ठरते. पण कर्म तर सर्वदा पाठीमागे लागले आहे, त्याशिवाय प्राणी क्षणभर सुद्धा राहू शकणार नाही. म्हणून कर्म जर चुकणार नाही तर देवाची भक्ती करून काय उपयोग? यामागचे रहस्य विवेकी जाणतो, मूर्ख जाणीत नाही. देव जर जळी स्थळी काष्टी पाषाणी भरला आहे सगुण साकाराच्या साह्याने मूळ शोधित गेल्यास निर्गुण सापडणारच. तेव्हा अहंकार उरत नाही, प्राणी ब्रह्मरूप होतो. तेथेच लक्ष लावून राहिल्यास तो पावन होतो. तेव्हा अंतरंग शुद्ध करून विवेकाच्या मार्गाने जावे म्हणजे बरे. सगु समास नववा निद्रा निरूपण. आधी आधी पुरुषाला वंदन करून झोपेत घडणाऱ्या चित्रविचित्र प्रकाराचे आता वर्णन करतो. झोपेने घेरल्यावर अंग मोडून घे येते, <clears throat> जांभया येतात, बसून राहिलो तरी डुलक्या येतात, नजर धुंदावते, माणूस समोरच असलेल्या वाद्यावरच कलमटतो, ते फुटले तरी त्याला शुद्ध नसते. एखाद्या भिंतीला पाठ टेकतो, घोरू लागतो. कुणी उताणे पडतात तर कुणी मुरकुंडे मारून कुशीवर निसतात, कुणी अस्ताव्यस्त प्रेतासारखे अथवा भूतासारखे तोंड वासून पडतात, कुणी मुरकुंडी मारून कुशीवर निसता, कुणी झोपेत गडबडा लोळता, हातपाय हलवता. काही जण तर करा करा दात चावतात पण बरं का झोपेमध्ये. धोत्रे सोडून नागडे झाले तरी कुणाकुणाला शुद्ध नसते. कुणाची डोकीवरची मुंडाशी विस्कटतात, कुणी अस्ताव्यस्त प्रेतासारखी असतात, कुणी झोपेतच उठून अंथरुणातून मिटल्या डोळ्यांनी चालू लागतात, कुणी उकिरड्यावर जाऊन पडतात, कुणी झोपेत भांडी भा डोक्यावर उचलून निघतात, कुणी जमीन चाचपडतात, कुणी खदखद हसतो तर कुणी रडतो, कुणी झोपेत किंचाळत सुटतो, कुणी हाका मारतो, कुणी डोके खाजवतो, कुणी तर कणत सुटतो. झोपेत कुणाची लाळ गळते, मुखीचा विडा पडतो, कुणी झोपेत अंथरूण ओले करतो, कुणाचा वायू सुटतो, ढेकर येतो, कुणाचे देहधर्म झोपेतच होऊन जातात. खोकतात, शिंकतात, झोपेतच पाणी मागतात, वाईट स्वप्न बघून घाबरतात, चांगल्या गोष्टी स्वप्नात बघून हसत सुटतात, कुणी तर गाढ झोपेत मड्यासारखे पडतात. मग पहाट झाली की जो तो उठून आपल्या उद्योगाला लागतो. प्रातस्मरण, ध्यान, जप, पाठांतर, अभ्यास, ज संगीताचा सराव यासारख्या नित्यकर्मांना सुरुवात करता. हा संसार म्हणजे असाच स्वप्नासारखा आहे बरं का. जो या स्वप्नातून जागा होतो ज्ञानी, तो तुरीय अवस्थेतही पलीकडे जाऊन आत्मनिवेदन करून ब्रह्मस्वरूप होतो. समास दहावा, श्रोत्यांची अवलक्षणे बघूया. काळाचे महत्त्व फार मोठे असते. कार्य कोणतेही असले तरी काळ अनुकूल असला तर ते यशस्वीपणे पार पडते. काळ प्रतिकूल असला तर अपयश मिळते. काळ जेव्हा अनुकूल असतो तेव्हा माणसाचा उत्साह दुणावतो, त्याला नवन नव्या योजना सुचतात, स्फूर्ती उत्पन्न होते. कधी असे घडते की जन्मापासून दुःख भोगीत असणारा एखादा अनुकूल काळ आला म्हणजे सुखी होतो. प्रत्येकालाच जन्मभर काळ अनुकूल आहे असे होत नाही, कारण जर असे असते तर हरेक जण राजा झाला असता. जेव्हा एखाद्या इहलोकात यशस्वी होतो तेव्हा आपल्याला तो ईश्वराची कृपा झाली असे वाटते, मोठे आश्चर्यसुद्धा वाटते. पण वस्तुस्थिती त्यामागची तर कारणे ठाऊक नसतात. ऐकल्याशिवाय आपोआप कळले किंवा शिकल्याशिवाय शहाणपण आले असे कधी घडत नाही. ऐकून त्यावर विचार करून मन वृत्ती शून्य एकाग्र होते, सारासार उमजू लागते.
श्रवण याचा अर्थ ऐकणे, मनन म्हणजे त्यावर मनामध्येच विचार करणे. ज्ञान असेच होते, व्यवहार चालतात, पण श्रवणाच्या कार्यात अनेक विघ्ने उत्पन्न असतात, उपस्थित होतात. त्यातील काही असे आहेत बघा. काही जण उशिरा येतात, त्यामुळे इतर श्रोत्यांची एकाग्रता मोडते. कुणाच्या मनात बाहेरचे विचार चालू असल्यामुळे श्रवणाकडे त्याचं लक्ष नसतं. कुणी भरपूर जेवण आला की अपचनामुळे बेचैन असतं. कुणाला तहान लागते, शौचासाठी घाई होते, मग ते मध्येच उठून जातात. चिंच विंचू ढेकून पिसवा डास चावतात. कुणाला झोप येत नाही, अनावर होते, तो जागीच राहतो, काही झोपतो. काही जणांचे लक्ष स्त्रियांकडे असते, भुरक्या चोरांचे लक्ष पादत्राणाकडे असते. कुणी कुणी आपापल्या गोष्टी करतात, बोलतात. अनेकदा तो हरिदास असतो, तो पोटार्थी असल्यामुळे उगीच कंटाळवाणी बडबड करीत सुटतो. सभेत अनेक वक्ते बोलून गेल्यानंतर कुणाचेच लक्षात राहत नाही. अनेक जण स्वतःला शहाणे समजून अच्छा वच्चा बोलतात, इतरांना ऐकू येत नाही, त्यांनाही गोंधळात पडतं. पण नेनतेपणा धरून जो ऐकतो त्याला श्रवणाचा फायदा मिळतो. सभेत जग गोंधळ झाला तर नियंत्रण न ठेवण्याचा दोष जाणत्यावर येतो. म्हणून जाणते लोक स्वतःचा आव राखून भांडणाकडे लक्ष न देता तटस्थ राहता, उपेक्षा करता. अवगुणी लोक ओळखून त्यांना टाळता. मूर्ख श्रोत्यामुळे सभेचा चिवडा होतो असे जाणून युक्तीने त्यांना चुचकारून घेतात, सभा मोडू देत नाही. अशा शहाण्या सुरत्या लोकांचे सामर्थ्य मूर्खांना कधीच उमजत नसते, कारण शहाणे लोक एकांतात विवेक करून कर्तव्याचा निश्चय करतात, योजना आखतात, अंतर्मनाकडे लक्ष लावून असतात, म्हणून ते इतरांपेक्षा श्रेष्ठ ठरतात. या ठिकाणी हा भाग संपला. पुढील अध्यायात आपण शिकवण लेखन क्रिया निरूपण बघूया. हरये नमः. गणाधीश तो ईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा. जय जय रघुवीर समर्थ.